मित्रांनो, तुम्हाला एक प्रश्न पडलेला असतोच की आता युट्यूबवर मी काम करतोय तर माझ्या व्हिडिओ एडिटिंगसाठी मी कोणते ऍप वापरू जेणेकरून माझा व्हिडिओ एकदम HD होईल, क्लीन होईल आणि त्यामध्ये चांगले साऊंड इफेक्ट होतील किंवा चांगले कट होतील आणि माझा आवाज पण चांगला येईल. तर असे खूप ऍप आहेत, तुम्ही कोणते ऍप यूज करू? Kainmastt आहे, VN आहे, विटा आहे, Capcut आहे, इनशॉट आहे, सर्व ऍप आहेत, पण आपल्याला कोणतं वापरायचं आहे? मित्रांनो, ऍप कोणतंच खराब नसतं, पण तुम्हाला कोणत्या ऍपवर पकड आहे किंवा कोणत्या ऍपचे जास्त तुम्हाला फीचर माहिती आहेत किंवा कोणत्या ऍपचे शॉर्टकट तुम्हाला जास्त माहिती आहेत, त्यावर तुमची ठरती एडिटिंग. मित्रांनो, एडिटिंग काय असते? तर एखाद्या दगडालाही बोलकं करून आपल्या समोर रिप्रेझेंट करणं, त्याला म्हणतात एडिटिंग. मित्रांनो, हाच प्रश्न पडतो की आता माझं चॅनल या कॅटेगरीचं आहे, माझ्या या कॅटेगरीला कोणतं एडिटिंग ऍप वापरू? मित्रांनो, मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कोणत्या चॅनलसाठी कोणतं एडिटिंग ऍप वापरू शकता. जाता जाता मी तुम्हाला एक चांगली टिप्स पण देणार आहे, पण ती व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, म्हणून म्हणतो व्हिडिओ आवर्जून बघा आणि पूर्ण बघा. व्हिडिओ बघितला तर तुमचाच फायदा होणार आहे आणि मी या व्हिडिओमध्ये खूप काही तुम्हाला सरप्राईज पण देणार आहे. मित्रांनो, तुम्हाला वाटतं की माझं चॅनल गेमिंगचं आहे, मी कोणतं एडिटिंग ऍप वापरू? भावा, तू जस्ट स्टार्ट केले ना तर तू Kainmastt वापरू शकतो, पण इनशॉटच्या नादी लागू नको. इनशॉट हे ओल्ड एज व्हर्जन आहे. सर्वांनी लक्ष देऊन ऐका की तुम्ही जर इनशॉट ऍप वापरत असाल तर ते ओल्ड एज व्हर्जन आहे, ते सध्या युट्यूबवर जास्त त्या व्हिडिओवर व्ह्यूज येत नाहीत आणि त्यांना व्हिडिओची क्लॅरिटी होत नाही. इनशॉट ऍप हे तुम्ही पहिले 6 महिने यूज करू शकता, त्यानंतर तुम्हाला रिप्लेस करावंच लागणार आहे, तुम्हाला दुसऱ्या ऍपवर शिफ्ट व्हावंच लागणार आहे. तर आता रेसिपी चॅनलसाठी कोणतं ऍप पाहिजे? तुम्ही रेसिपी चॅनलसाठी हमखास VN वापरू शकता किंवा Kainmastt वापरू शकता. हे दोन ऍप जर वापरले तुम्ही तर तुमचा व्हिडिओ एकदम चांगला होऊ शकतो आणि त्याला चांगली क्लिअरिटी पण येऊ शकते. आता प्रश्न पडतो की फॅक्ट चॅनलवाल्यांनी कोणतं एडिटिंग ऍप वापरावं? ज्यांचं फॅक्ट चॅनल आहे त्यांनी VN वापरलं चालतं, Capcut वापरलं त्यापेक्षाही बेटर. आणि मित्रांनो, तुम्हाला जर तुमचा शॉर्ट व्हायरल करायचा असेल, इंस्टाग्रामला जे ट्रेंड असतो तोच युट्यूबला ट्रेंड असतो. बघा, तुम्ही इंस्टाग्रामला व्हायरल होणारा व्हिडिओ कोणत्या ऍपवर एडिट केलेला असतो? कॅपकटवरला. आणि Capcut एडिटिंग ही सर्वात बेस्ट एडिटिंग आहे. Capcut हे प्रीमियर प्रो सारखं ऍप आहे. प्रीमियर प्रो हे पीसीवर चालतं, Capcut हे मोबाईलमध्ये चालतं. भारतामध्ये बॅन असल्या कारणामुळे बऱ्याच युजरला Capcut मिळत नाही. तुम्हाला Capcut पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या टेलिग्राम चॅनलवरून घेऊ शकता. VPN आणि Capcut मी दोन्ही दिलेले आहे. आणि तुम्ही बरेच जण क्रिएटर आहेत की ते आपला व्हिडिओ Kainmasterवर एडिट करतात, पण त्यांच्या व्हिडिओमध्ये Kainmasterचा वॉटरमार्क येतो, यामुळे बॅड इम्प्रेशन पडतं. म्हणून म्हणतो मित्रांनो, कोणतेही तुम्ही ऍप वापरा पण त्याचा वॉटरमार्क आला न पाहिजे. वॉटरमार्क नाही आला म्हणजे तुम्ही एक प्रोफेशनल दिसता आणि वॉटरमार्क जर येत असेल तर तुम्ही बिगिनर वाटता की तुम्ही युट्यूबवर जस्ट स्टार्ट केल्यासारखं वाटतंय, तुमच्या व्हिडिओचं बॅड इम्प्रेशन पडतं. तुम्हाला Kainmaster without वॉटरमार्कचं पाहिजे असेल तर माझ्या टेलिग्राम चॅनलवर आहे. मित्रांनो, तुम्हाला शॉर्ट व्हिडिओचं तर समजलं कशावर असते. माझं म्हणणं एकच आहे की सर्वात जास्त तुम्ही Capcut use करायला पाहिजे.
Capcut जमत नसेल तर तुम्ही VN हमखास वापरायला पाहिजे आणि VN ही जमत नसेल तर Kainmastt वापरायला पाहिजे. इनशॉट ॲप हे पहिले तुम्ही 6 महिने, जस्ट तुम्ही YouTube start केले, 6 महिने तुम्ही इनशॉट ॲप वापरू शकता. त्यानंतर इनशॉटला तुम्हाला रिप्लेस करावं लागेल. तुम्हाला इनशॉट नंतर Kainmasterवर जावं लागेल, Kainmastt नंतर VN वर जावं लागेल आणि VN नंतर तुम्हाला CapCut जावंच लागेल. तुम्ही मोठमोठ्या युट्यूबरचे व्हिडिओ बघता आणि तुम्हाला वाटतं की हा इफेक्ट मला का जमत नाही? अरे जमतो, ते CapCut edit असतो, तो CapCut edit केलेला असतो किंवा प्रीमियर प्रो मध्ये केलेला असतो. प्रीमियर प्रोचे प्रत्येक इफेक्ट हे CapCut मध्ये आहेत. म्हणून म्हणतो मित्रांनो, तुम्ही सर्वात जास्त क्रिएटरने CapCut use करायला पाहिजे आणि CapCut use केलं तर तुमच्या व्हिडिओची क्लॅरिटी वाढणार आहे आणि तुमचा व्हिडिओ HD मध्ये युट्यूबला पोस्ट होतो. आणि 2026 मध्ये ज्याचा व्हिडिओ क्लॅरिटी आहे, ज्याच्या व्हिडिओची जास्त चांगली क्लॅरिटी आहे HD मध्ये, त्यावरच व्ह्यूज येणार आहेत. ज्याचा व्हिडिओ ब्लर आहे, डल आहे, त्याच्यावर 2026ला व्हिडिओवर व्ह्यूज येणार नाहीत. तर सर्वांनी एडिटिंग करताना एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की तुमचा व्हिडिओ एनहान्स झालेला पाहिजे, तुमच्या व्हिडिओची क्वालिटी पाहिजे, तुमच्या ऑडिओची क्वालिटी पाहिजे आणि ऑडिओची आणि व्हिडिओची जर क्वालिटी आणायची असेल तर तुम्हाला CapCut वापरावंच लागणार आहे. मित्रांनो, मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा की मी कोणत्या एडिटिंग ॲपवर एक सिरीज सुरू करू जेणेकरून मला तुम्हाला शिकवायला सोपं पडेल. मित्रांनो, तुम्ही फक्त मला कमेंट करायची की या ॲपवर आम्हाला एडिटिंग शिकवा. मी इनशॉट घेणार नाही, कारण की इनशॉट मी शिकलोच ना लाईफमध्ये कधी. हा, मी तुम्हाला Kainmastt शिकवेन, VN शिकवेन, फिल्मोरा शिकवेन, अलाइट मोशन शिकवेन, आफ्टर मोशन शिकवेन, पण इनशॉट शिकवणार नाही. CapCut हमखास शिकवणार. CapCutवर तुम्हाला मी शिकवणार आहे की तुमच्या व्हिडिओची क्वालिटी कशी आणायची, तुमचा व्हॉइस कसा क्लीन करायचा आणि व्हिडिओ एकदम HD मध्ये एडिट कसा करायचा, तुमच्या व्हिडिओमधले गॅप कसे भरून काढायचे, हे पूर्ण मी शिकवणार आहे. आणि जाता जाता एक टिप्स देणार आहे. तुम्हाला समजा CapCut जर जमत नसेल तर तुम्ही प्ले स्टोअरहून विटा नावाचं ॲप घेऊ शकता. त्याचे 1 मिनिट ॲड बघावं लागते, त्यानंतर वॉटरमार्क रिमूव्ह होतो. हे CapCut सारखेच याच्यामध्ये फीचर आहेत, फिल्टर आहेत, सर्व काही CapCut सारखंच आहे, पण CapCut नाहीये. तर तुम्ही हे घेऊ शकता, प्ले स्टोअरवर फ्रीमध्ये आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया एडिटिंगची सिरीज. सर्वांना शिकवायची आपल्याला एडिटिंग एकदम बेसिक पासून तर प्रो पर्यंत. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.